पती पत्नीच्या वादातून मध्यस्थीवेळी हाणामारी, तरुणाच्या डोक्यात वीट घालून केलं गंभीर जखमी. शिरोळ तालुक्यातील शिरढोण येथील घटना. पती पत्नीच्या वादातून सुरू असलेल्या मध्यस्थीवेळी वाद विकोपात जाऊन हाणामारी झाल्याची घटना शिरढोण, तालुका शिरोळ येथे घडली. या हाणामारीत विवाहितेचा भाऊ उमर फारूक इस्माईल मुजावर, वय वर्षे एकोणतीस, राहणार शिरढोण यांच्या डोक्यात वीट घालून गंभीर जखमी करण्यात आलं. त्यांच्यावर सध्या मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात तौफिक इक्बाल मुल्ला, राहणार शहापूर, तालुका हातकणंगले, अमन आयुब शेख, टिपू आयुब शेख व आयुब हसन शेख, सर्व राहणार टाकवडे, तालुका शिरोळ यांच्यासह इतर बारा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना सोमवारी दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारे साडे दहा वाजता घडली. उमर फारूक यांची बहीण वैवाहिक वादामुळे माहेरी आली होती. तिचा पती परत नेण्यासाठी शिरढोण येथे आला होता. दोन्ही कुटुंबियांमध्ये मध्यस्थी सुरू असताना वाद वाढला आणि हाणामारीत रूपांतर झालं. संशयितांनी उमर फारूक यांच्यासह त्यांच्या आई व बहिणीला शिवीगाळ करत मारहाण केली. दरम्यान टिपू शेख यांनी दारात पडलेले वीट उचलून उमर फारूक यांच्या डोक्यात घालून त्यांना गंभीर जखमी केलं. तसेच त्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचंही फिर्यादीत नमूद करण्यात आलं. भांडाफोड न्यूजसाठी सहसंपादक कांबळे.